नेत्यांनी पक्ष बदलणे हे नगर जिल्ह्याला नवीन नाही. साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नगर जिल्ह्याचं राजकारण हे कालपरत्वे बदलत राहतं. सत्ताधारी व विरोधक ही संकल्पना येथे दिवसागणिक बदलते. काही मोजके अपवाद सोडले तर जिल्ह्यातील अनेक नेते अनेक पक्ष फिरून आल्याचे दिसले आहे. आता शेवगाव पाथर्डीचे नेते प्रताप ढाकणे हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. शिवाय तेथील भाजपच्या आमदार मोनिका राजळे या थेट शरद पवारांच्या कार्यक्रमात दिसल्यानेही चर्चा वाढल्यात. अर्थात आमदार राजळे या शरद पवारांच्या स्टेजवर दिसलेला कार्यक्रम हा कौटुंबिक होता, त्यामुळे त्यांना तेथे जाणे आवश्यक होते. परंतु प्रताप ढाकणे यांच्या भाजपमध्ये येण्याच्या चर्चेतच शरद पवारांच्या स्टेजवरील त्यांची भेट निव्वळ योगायोग ठरली. नगर जिल्ह्यात नेमकं काय चाललंय, राजळे ढाकणेंच्या चर्चा नेमक्या काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शेवगाव पाथर्डीचे नेते प्रताप ढाकणे हे दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीत आले. त्यावेळी स्वर्गीय राजीव राजळे यांनी राष्ट्रवादीकडून लोकसभा निवडणूक लढवली, तर त्याच वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नी मोनिका राजळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा लढविण्याची इच्छा असणारे ॲडव्होकेट ढाकणे यांना यांनी तेव्हा भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. गेल्या अकरा बारा वर्षांपासून ढाकणे हे राष्ट्रवादीत आहेत. त्यांनी आतापर्यंत दोन वेळा विधानसभा लढवली, मात्र या दोन्ही निवडणुकीत त्यांना पराभव पाहावा लागला. परंतु गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकीय समीकरणे बदलली. भाजपचे जिल्हाध्यक्ष असणाऱ्या प्रताप ढाकणे यांच्या राजकीय कारकिर्दीला राष्ट्रवादीत गेल्यानंतर उतरती कळा लागली. त्याउलट राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेल्या आमदार मोनिका राजळे यांनी विधानसभेत विजयी होण्याची हॅट्रिक केली. शेवगाव पाथर्डी विधानसभेत सगळे फंडे अवलंबूनही प्रताप ढाकणे यांचा पराभव झाला. शेवगाव व पाथर्डी अशा दोन तालुक्यांचे कार्यक्षेत्र असलेल्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघाचे स्वरूप बदलत चालल्याने ते व त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. गेल्या आठवड्यात अडचणीत आलेल्या त्यांच्या केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याला महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने शासन हमीवर कर्ज देण्यास मान्यता दिली. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बँकेने पाठविलेल्या केदारेश्वर कारखान्याच्या कर्ज प्रस्तावात मंजुरी दिली. त्यामुळे केदारेश्वरच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. ऊस उत्पादकांना पैसे देण्यास येणाऱ्या अडचणी आता थांबणार आहेत. कारखाना अडचणीतून बाहेर येणार आहे. फडणवीसांचे हेच उपकार लक्षात घेऊन कारखान्याचे सर्वेसर्वा प्रताप ढाकणे हे पुन्हा स्वगृही म्हणजेच भाजपमध्ये येतील अशा चर्चांना उधाण आले. कर्ज मंजूर झाल्यानंतर प्रताप ढाकणे यांनी सरकारचे व मुख्यमंत्री फडणवीसांचे अभिनंदन करणाऱ्या पोस्ट त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून केल्यानंतर या चर्चांना जास्त हवा मिळाली. वास्तविक प्रताप ढाकणे हे भाजपमध्ये प्रवेश करतील या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत.
आमदार मोनिका राजळे या गेल्या बारा वर्षांपासून सलग तीन वेळा भाजपच्या आमदार असल्या तरी भाजपचा एक गट त्यांच्या विरोधात असल्याचे सांगितले जाते. प्रत्येक निवडणुकीत भाजपचा एक गट त्यांच्या विरोधात काम करताना दिसतोय. दुसरीकडे प्रताप ढाकणे यांनी भाजपमध्ये येण्यासाठीही तेथील भाजपचा एक गट कायम प्रयत्न करताना दिसतोय. शेवगाव पाथर्डी तालुक्यात भाजप व मुंडे कुटुंबावर प्रेम करणारा एक सक्रिय गट आहे. तो कधी ढाकणे तर कधी राजळे यांच्या पाठीशी उभा असतो अशा चर्चा असतात. आमदार राजळे यांचा पक्षांतर्गत वाढता विरोध पाहता ढाकणे यांनी भाजपात यावे असे गणित अनेकदा मांडले जाते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत स्वर्गीय राजीव राजळे व प्रताप ढाकणे यांनी एकत्र काम केले होते. तसेच एकत्र काम यापुढेही करावे असा सूरही लागताना दिसतो. परंतु आमदार राजळे व ढाकणे हे एकाच पक्षात राहिले तर तालुक्याचे प्रतिनिधित्व कोण करेल हा प्रश्नही आहेच. दुसरीकडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कडू यांच्या अभिष्टचिंतन सोहळा दोन दिवसांपूर्वी नगरमध्ये पार पडला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या शरद पवारांच्या स्टेजवर माजी मंत्री बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार हेमंत ओगले, खासदार निलेश लंके असे सगळे विरोधक दिसले. याच कार्यक्रमात नातलग या नात्याने भाजपच्या आमदार मोनिका राजळे याही उपस्थित होत्या. परंतु या उपस्थितीची चर्चा निगेटिव्ह सुरू झाली. कडू थोरात यांच्यासोबत आमदार मोनिका राजळे यांचे नाते आहे, त्यामुळे या कार्यक्रमाला आमदार राजळे यांना निमंत्रण होते. नातलग या नात्यानेच त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. परंतु एकीकडे प्रताप ढाकणे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असताना आमदार राजळे यांनी शरद पवारांच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याने त्यांच्या विरोधकांनी या उपस्थितीला हवा दिली. ढाकणे भाजपत आले तर आमदार राजळे या मविआत प्रवेश करणार का, अशा हवेतील मुद्द्यालाच हवा देण्यात आली आहे. परंतु ढाकणे भाजपात आले तर राजळे व ढाकणे हा परंपरागत संघर्ष निवळेल का, हा प्रश्न आहेच. ढाकणे भाजपात आले तर आमदार राजळे यांची गोची होईल असेही काही राजकीय विश्लेषक सांगतात. मित्रांनो, ढाकणे भाजपात आले तर राजळे काय करतील? ढाकणे खरंच भाजपात येतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.